नमस्कार मंडळी, संक्रांतीचा सीझन सुरू आहे. रथसप्तमीपर्यंत संक्रांतीचा सीझन असतो, त्यामुळे तिळगूळ, तिळाचे लाडू, तिळाची चिक्की असे पदार्थ बनवले जातात, खाल्ले जातात. तर आज आपण तिळाची चिक्की बनवतोय. हा मी बिना पॉलिश केलेला अर्धा किलो तीळ आणले आहे आणि ते भाजून घेत आहे. तीळ मंद आचेवर छान भाजायचे, त्याचा तडतड आवाज येईपर्यंत आणि थोडा सुगंध सुटेपर्यंत भाजायचे. कमी गॅसवर भाजले की तिळाची छान चव येते. आणि इकडे गूळ कापून घेत आहे. हा देशी गूळ आहे, बिना केमिकलचा. आता मी कढई तापायला ठेवली आहे आणि त्यात एक वाटी गूळ घातला आणि एक चमचा तूप. हे सुद्धा मंद आचेवरच करायचं, कारण मोठा गॅस केला तर लगेच गूळ जळतो. तर हे गुळाचा पाक होईपर्यंत आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. इकडे आपण ते तोपर्यंत आपण इकडे पोळपाटाला तूप लावून घेऊया, पोळपाटाला आणि लाटण्याला सुद्धा, नाहीतर चिक्की चिकटू शकते. गूळ छान आता पातळ झालेला आहे, पण तरीसुद्धा अजून पाक झाला नाही. आता मी थोडंसं पाण्यात टाकून बघते आहे. थोडा पाक पाण्यात टाकून बघायचा, तो जर छान तुटल्या गेला, त्याचा जर आवाज आला तर पाक झाला असं समजायचं. बघा आता मी दाखवते की त्याचा आवाज येतो की नाही ते. हा आपला पाक आता परफेक्ट झालेला आहे. आता यात अर्धी वाटी तीळ घालूयात. गॅस बंद केला आहे मी आणि अर्धी वाटी तीळ घालून लगेच मिक्स करायचं. ही प्रोसेस खूप लवकर लवकर करावी लागते आपल्याला, कारण ते नाहीतर लाटला जात नाही आणि घट्ट होतं. अर्धी वाटी तीळ घातले आणि लगेच मिक्स करून पोळपाटावर घेते आहे लाटायला. पूर्ण तीळ मिक्स झाल्यानंतर त्यातला अर्धा भाग मी लाटायला घेतला आहे आणि जरा लवकर लवकर लाटायचं, म्हणजे लवकर कडक होणार नाही, नाहीतर ती पापडी जी आहे ना ती पातळ होत नाही, जाड राहते. ते खूप स्पीडनी लाटावं लागतं. एक पापडी लाटून झाली आहे, मी दुसरी पापडी लाटत आहे. अगदी 2-3 सेकंदात आपण पोळपाटावरची पापडी काढू शकतो आणि लगेच दुसरी लाटायला घेऊ शकतो. ही पापडी 1 ते 1.5 महिना राहू शकते. आधी छान थंड होऊ द्यायची. बघा कशी कुरकुरीत झाली आहे, त्याचा आवाजसुद्धा आला असा एकदम कडक तोडताना.
आणि छान कडक झाली आहे, कुरकुरीत झाली आहे. पूर्ण थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यात भरून ठेवायची, म्हणजे ती 1 ते 1.5 महिना सहज राहू शकते. तर अशी ही तिळाची पापडी किंवा चिक्की रेडी आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.